हिंगणघाट तालुक्यातील वडनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शेकापूर ते वेणी रोडवर 11:30 वाजताच्या सुमारास टाटा एस मधून उतरताना पडल्याने रोडवर डोक्याला मार लागून सक्षम देवेंद्र नौकरकार वय 10 याचा मृत्यू झाला, तर कार्तिक यादव शिवणकर वय 12 वर्षे जखमी झाला. याला उपचारासाठी सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली. प्राप्त माहितीनुसार शेकापूर बाई येथील विपुल मरसकोले यांच्या टाटा एस क्रमांक MH 32 Q 5130 हा परसोडा रीठ येथे गावातील 10-12 लोकांना सोडून परत येत असताना त्याच्या चालत्या गाडीमध्ये मागच्या डाल्यामध्ये सक्षम वय 10 वर्ष व कार्तिक वय 12 वर्ष असे चढले व काही अंतरावर पुन्हा गाडीतून खाली उतरताना खाली पडल्याने सक्षम याच्या डोक्याच्या मागच्या बाजूने मार लागला व कार्तिक याच्या हनुवटीजवळ तसेच डोक्याला मार लागला. विपुल मरसकोले याने मागे जाऊन पाहिले असता सक्षम हा बेशुद्ध अवस्थेत होता व कार्तिकला मार लागल्याने तो रोडवर पडून होता. विपुल मरसकोले यांनी दोघांनाही गाडीत बसून शेकापूर बाई येथे आणले व तिथून पुढे ग्रामीण रुग्णालय वडनेर येथे आणले असता डॉक्टर साहेबांनी सक्षम यास तपासून मृत घोषित केले व कार्तिक यादव शिवणकर वय 12 वर्ष याला सेवाग्राम हॉस्पिटलमध्ये पाठविले आहे.